ठाण्यात सापडलेल्या प्राचीन मूर्ती. प्राचीन काळात ठाणे जिल्हा उत्तर कोकण किंवा अपरांतात समाविष्ट होता. नवव्या शतकापासून ते तेराव्या शतकापर्यंत उत्तर कोकणावर शिलाहारांची सत्ता होती. त्यामुळे शिलाहारकालीन प्राचीन मंदिरांसोबतच ठाण्यात आणि जिल्ह्यातील इतर ठिकाणी शिलाहारकालीन अप्रतिम मूर्ती मिळाल्या आहेत. या मूर्तींमध्ये श्रीधर विष्णू, शिवपार्वती आणि ब्रह्म्याच्या दोन दुर्मिळ मूर्तींचा खास उल्लेख करता येईल. एकोणीसशे एकसष्टमध्ये जुन्या मुंबई आग्रा रस्त्याजवळील जोंधळीबाग इथं विष्णूची श्रीधर स्वरूपातली सुंदर मूर्ती सापडली. एकशे पंचवीस सेंटीमीटर उंचीची ही विष्णूची मूर्ती समभंगात उभी असून विष्णूच्या हातात गदा, शंख, चक्र आणि अक्षमाला ही प्रतीकं आहेत. मूर्तीच्या गळ्यात यज्ञोपवीत आणि अतिशय सुंदर अलंकरणाच्या माळा घातलेल्या आहेत. मूर्तीच्या कमरेला अनेक पदरी भरपूर रुंद अशी मेखला आहे. श्रीधराच्या मस्तकावर करंड मुकुट असून पाठीमागे प्रभामंडळ आहे. ही मूर्ती मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालयात ठेवण्यात आली आहे. विष्णूची अशाच प्रकारची मूर्ती घोडबंदर मोगोरपाडा इथल्या दुबाळे गावाजवळच्या शेतात सापडली आहे. या विष्णू मूर्तीचा कमरेपासून वरचा भग्नावस्थेतला भाग मिळालेला आहे. विष्णूची ही मूर्ती देखील अतिशय सुंदर असून पाठशिलेवर घडवलेली आहे. विष्णूच्या तीन हातांमध्ये अनुक्रमे चक्र, गदा आणि शंख असून चौथा हात वरद मुद्रेत आहे. या विष्णू मूर्तीची तिथल्या देवळाच्या व्हरांड्याबाहेर स्थापना करण्यात आलेली आहे. ठाणे परिसरात शिलाहार काळातल्या ब्रह्म्याच्या दोन महत्त्वाच्या मूर्ती सापडलेल्या आहेत. यातली एक मूर्ती नालासोपारा इथल्या मंदिरात असून दुसरी मूर्ती ठाण्याच्या सिद्धेश्वर तलाव खंटाना सापडलेली होती. सिद्धेश्वर तलाव खंटाना सापडलेली ब्रह्म्याची मूर्ती वास्तुशिल्पाचा अप्रतिम नमुना आहे असं म्हणता येईल. ही मूर्ती समपद आसनात सहजतेनं पाठशिलेवर उभी आहे. ब्रह्म्याच्या पायाजवळ गायत्री आणि सरस्वती या त्याच्या दोन पत्नी हंसावर उभ्या आहेत. ब्रह्मा हा सृष्टीचा निर्माता असल्यामुळे थोडा प्रौढत्वाकडे झुकलेला असून दाढी असलेली त्याची चारही मुखं धीर गंभीर परंतु प्रसन्न मुद्रेत दाखवलेली आहेत. त्यातली तीन मुखं समोर आणि चौथं मुख पाठीमागे खोदण्यात आलेलं आहे. ब्रह्म्याची मूर्ती तोरणात उभी असून ब्रह्म्याच्या मस्तकाच्या पाठीमागे प्रभामंडळ आणि कीर्तिमुख दिसून येतं. ब्रह्म्याच्या मस्तकावर मुकुट, गळ्यात यज्ञोपवीत आणि इतर अलंकार घातलेले आहेत.
दंडावर बाजूबंद, कमरेला भरघोस मेखला असून ब्रह्म्यानं अधोवस्त्र परिधान केलेलं आहे. ब्रह्म्याची ही मूर्ती सुमारे पाच फूट उंचीची असून अतिशय प्रमाणबद्ध आहे. यावरून या देवतांच्या संपन्नतेची कल्पना करता येते. शिलाहारांच्या राज्यात अकराव्या बाराव्या शतकात मोठ्या प्रमाणावर ब्रह्म्याची पूजा होत असल्याचा हा एक भक्कम पुरावा आहे. शिलाहारांच्या काळात बांधण्यात आलेल्या ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथ इथल्या आम्रनाथ मंदिराच्या बाह्य भागावर देखील ब्रह्म्याची बरीच शिल्प विराजमान झालेली दिसून येतात. आधुनिक काळात मात्र ब्रह्म्याची स्वतंत्र मंदिरं दिसून येत नाहीत. यावरून शिलाहारांच्या कारकिर्दीत ब्रह्म्याची साग्रसंगीत पूजा होत असावी असं म्हणता येईल. सिद्धेश्वर ब्रह्म्याच्या या मूर्तीवर चालुक्य शैलीचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. ठाणे जिल्ह्यातल्या लोणाडजवळच्या चौधरपाड्याच्या मंदिरात शिवलिंगा पाठीमागे शंकर पार्वतीचं अतिशय देखणं असं शिल्प ठेवण्यात आलं आहे. शिवपार्वती दोघंही प्रलंबपाद आसनात मंचकावर बसलेली दिसून येतात. शिवपार्वतीच्या चेहऱ्यावरील प्रसन्नतेचे भाव शिल्पकारानं अतिशय उत्तम रीतीनं शिल्पित केलेले आहेत. चौधरपाड्याच्या मंदिरातलं शिवपार्वतीचं हे शिल्प तसंच आधी वर्णिलेल्या दैवतांच्या मूर्ती या आपल्या देशाचा एक अमूल्य कलात्मक आणि सांस्कृतिक वारसा आहे. त्याचं यथायोग्य संवर्धन, संरक्षण आणि जतन करणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.